प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते निवृत्ती लक्ष्मण धात्रक यांच्या वतीने स्वामी विवेकानंद मैदान, स्वामी विवेकानंद नगर, सिडको, नाशिक येथे भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. रवी भालेराव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करत उपस्थितांनी ध्वजाला मानवंदना दिली. कार्यक्रमासाठी उपस्थित रवी भालेराव, निवृत्ती धात्रक, मुकुंद बागुल, बबलू सूर्यवंशी, शोभाताई काळे, सुमनताई सोनवणे तसेच परिसरातील स्थानिक नागरिक, बालगोपाल, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव उपस्थित होते. यावेळी निवृत्ती धात्रक यांच्या वतीने द्वारका अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सह्याद्रीनगर येथील युवक तरुणांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्याचबरोबर अंबड पोलीस स्टेशन, सिडको विभागीय कार्यालय तसेच मनपा पश्चिम विभागीय कार्यालय यांचा भूखंड माफियांना पाठीशी घालण्याच्या कृत्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय.
सर्व नागरिक येथे उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. प्रथमतः आपण एक माणसाच्या ड्रायव्हरच्या चुकीच्या ड्रायव्हिंगमुळे किंवा व्यसनामुळे आपल्या परिसरातील सुमारे 13 लोक दगावले आहेत. ही फार निंदनीय बाब आहे. तर मी नागरिकांना सांगू इच्छितो की कृपया आपल्या समोर जो कोणी काही चुकीचं करत असेल तर त्याला जरूर विरोध करा. एका व्यक्तीमुळे 13 लोकांचे प्राण गेलेले आहे, हे मी मुद्दामून सांगतोय. चला, ती गोष्ट बाजूला ठेवतो. आज आपल्यामध्ये एक बाल जवान आलेला आहे, त्यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. ये बाळा ये, या ना, कोण आहे? ये ये ये, तुम्ही आणा ना, तुम्ही आणा, तुम्ही आणा. जय जवान. आता मला दरवर्षी तेच तेच भाषण करावं लागत आहे. या मैदानासाठी येथील आमचे कार्यकर्ते यांनी खूप अथक प्रयत्न घेतलेले आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे, पण ते भूखंड माफियाला सहन होत नाहीये. त्यामुळे तो लोकांवर, महाजनवर प्राणघातक हल्ले करीत आहे. आतापर्यंत साधारण 3 हल्ले माझ्यावर झालेले आहे. आणि मी तुम्हाला या सांगतो की रवी भाऊंच्या गणपती उत्सवामध्ये मी तिथे लोकांना सांगितलं होतं की माझ्यावर प्राणघातक हल्ला होण्याची शक्यता आहे आणि बरोबर त्याच पद्धतीने झालेला आहे. आणि एवढं होऊनही पोलीस प्रशासन यांनी काशी अद्याप काही कारवाई केलेली नाही. या ग्राउंडला हे जे स्वच्छ ग्राउंड आहे, स्वच्छ त्याचं टायटल असताना पोलीस प्रशासन, नाशिक महानगरपालिका आणि सिडको प्रशासन हेच जबाबदार आहेत. मी त्यांचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. एवढा क्लिअर असताना भूखंड माफियाला त्या पाठीशी घालत आहे. माझं हे म्हणणं लोकांनी समजून घ्यावे. सर्व नागरिकांना मी विनंती करतो की कोणालाही घाबरू नका, आपले विचार मांडा, कोणालाही घाबरू नका, कोणालाही घाबरू नका. आणि हे जेवढे आता उपस्थित आहेत त्याच्या 10 पटी नाही इथं तुम्ही प्रजासत्ताक दिनासाठी आणि स्वातंत्र्य दिनासाठी उपस्थित राहिले पाहिजे. आपले एकजूट कायम दाखवली पाहिजे. भूखंड माफिया त्याला हद्दपार केलं पाहिजे, हद्दपार केलं पाहिजे. अरे माझ्या किती पण हल्ले कर, मी घाबरणार नाही, मी घाबरणार नाही, मी घाबरणार नाही. हम झुकेंगे भी नहीं, डरेंगे भी नहीं. जय भारत, जय भारत, वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
स्वामी विवेकानंद मैदानावर काही भूखंड माफियांकडून अतिक्रमण होऊन निवृत्ती धात्रक यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याच्या घटनेवर त्यांनी ध्वजारोहणावेळी निषेध व्यक्त करत मनपा प्रशासन, सिडको अधिकारी तसेच अंबड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. निवृत्ती धात्रक यांच्या वतीनं सिडको येथील नागरिकांच्या महानगरपालिकेसंदर्भातील रस्ते, लाईट, पाणी, घरपट्टी तसेच इतरही तक्रारींचं निवारण करत मार्गदर्शन केलं जात आहे. सिडको नाशिक येथील प्रकल्पातील घरे व प्लॉट हे फ्रीहोल्ड झाल्याचं घोषित करण्यात आल्याने सिडको प्रशासकीय कार्यालय नाशिक यांनी घर व प्लॉट धारकांकडून कोणत्याही प्रकारे हस्तांतरण व इतर चार्जेस घेतले जाऊ नये यासाठी निवृत्ती धात्रक हे वेळोवेळी पाठपुरावा करतायत. तसेच सिडको कार्यालयात पूर्णवेळ प्रशासक नेमण्यासाठीही त्यांनी वारंवार अर्ज करून नागरिकांना सहकार्य केले. प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते तथा सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती लक्ष्मण धात्रक यांच्या वतीनं ध्वजारोहण करत सिडको, मनपा तसेच अंबड पोलिसांवर ताशेरे ओढण्यात आले. Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.